जागतिक शहर असलेलं हे शहर असल्यामुळे नव्या मुंबईत जेव्हा मुंबईतून Navi Mumbai त आले तेव्हा लोकांना वाटलं एक स्वच्छ मुंबई, Navi Mumbai अशा प्रकारचं पारितोषिकाचा गवगवा Navi Mumbai महापालिका, सिडको, रेल्वे या सगळ्यामध्ये एक आनंदाचं वातावरण होतं. ज्यावेळेस सिडको आणि रेल्वे इथे सिडकोने रेल्वे आणल्या आणि आजची परिस्थिती इतकी भयानक आहे की रेल्वेने प्रवास करणारा माणूस तोंडाला कपडा लावल्याशिवाय जाऊ शकत नाही. इथे घाणेरड्या अवस्थेत सगळ्या बाजूने घाण पडलेली आहे. जिथे पार्किंगचा स्लॉट दिलेला आहे तो रेल्वेने त्याला भाड्या तत्वावर बँकेना दिलेले आहेत आणि लोकांच्या गाड्या पार्किंगला जागा नाही. जिथे एक दारूचे अड्डे खोलून झाले रेल्वेच्या आजूबाजूला आणि ते गर्दुले आणि दारुडे त्या प्रवाशांना येण्या जाणाऱ्या बाईला संरक्षण मिळणार नाही अशी भयावह अवस्था निर्माण झालेली आहे. जर प्रशासनाने त्वरित त्याच्यावर जर कारवाई केली नाही तर येणाऱ्या 15-20 दिवसामध्ये फार मोठं जनआंदोलन करण्याची आमची तयारी आहे आणि आपण याच्यावरती कारवाई ठोस आम्हाला निर्णय सांगा, अन्यथा मुंबईतली ट्रेन नव्या मुंबईत येणार नाही, नव्या मुंबईतली ट्रेन मुंबईत जाणार नाही, अशा प्रकारचे आम्ही गलथान प्रकार करणार आहोत. आपण आपली भूमिका स्पष्ट आहे की आपण लोकांनासाठी सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे, त्यासाठी नागरिक सुविधासुद्धा उपलब्ध करून दिल्या पाहिजे. पाण्याचे पिण्याचा गैरसोय आहे, टॉयलेट बाथरूमचे गैरसोय आहे, ॲक्सिलेटरची गैरसोय आहे. इथे म्हातारा माणूस कसा जाईल प्लॅटफॉर्मला चढेल, त्याच्याकडे सुविधा नाही. म्हणजे माणसाची माणुसकी रेल्वे आणि सिडकोने घालून टाकलेली आहे. आपण जर जात त्वरित जर डोळे बंद केलेले असेल तर जागे जागे व्हा, अन्यथा तुम्हाला जागे करण्याची आम्ही भूमिका करतो.
Navi Mumbai ये जो जितना भी Railway Station है उसके अंदर इतना गंदगी फैला हुआ है कि रेलवे और सिडको की मेरे को लगता है आंख बंद कर दिया है लोग ने। आज आप देख रहे हैं कि Railway Station में जो पार्किंग है वो किसी प्राइवेट बैंक को भाड़े पे दिया है। लोग गाड़ी कहाँ खड़ा करेगा? आप साफ सफाई देख रहे हैं कितना गंदगी है। यहाँ गर्दुले बैठे रहते हैं, दारू पीते हुए लोग बैठे रहते हैं। प्रशासन जो पैसेंजर आता है उनको कितना तकलीफ पड़ता है। ये सिडको और रेलवे इन्होंने जो 7 दिन के अंदर कार्रवाई नहीं किया तो हम लोग रेल रोको आंदोलन करेंगे। एक भी गाड़ी रेल जाने को नहीं देंगे और बम्बई से आने को नहीं देंगे।
हे रेल्वे स्थानकाच्या अंतर्गत जे मध्यमवर्गीय लोक आहेत, पिण्याची सोय नाही आहे, साफसफाई नाही आहे, शौचालयाची सोय नाही आहे, आणखीन गाड्या वेळेवर नाही आहेत, सिक्युरिटी नाही आहेत, महिला सुरक्षित नाही आहेत. ह्या रेल्वे प्रशासनाच्या गलथान कारभाराच्या विरोधात आम्ही करतो आहे हे आंदोलन. आम्ही आता 10 दिवसाचा आम्ही अल्टिमेटम दिलेला आहे त्यांना. त्या 10 दिवसात अगर सुधरत नसतील किंवा सुविधा पुरवत नसतील तर आम्ही नक्कीच आंदोलनं करू रेल्वे प्रशासनाच्या विरोधात.
Audio Jungle.